राज्यातील शेतकऱ्यांना पीक कर्जमाफी देण्याच्या हालचाली शासन स्तरावर सुरू झाल्यात. त्यातून तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या थकीत पीक कर्जदार शेतकऱ्यांची माहिती तयार ठेवण्याची सूचना जिल्हा बँकांना देण्यात आली आहे. त्यातून शेतकऱ्यांना पीक कर्जमाफीचा लाभ मिळण्याच्या आशा उंचावल्या आहेत. राज्यातील शेतकऱ्यांना पीक कर्जमाफी देण्याची घोषणा महायुतीनं आपल्या वचननाम्यात केली आहे. याच मुद्द्यावरून विरोधक सातत्यानं महायुती सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतायत. दरम्यान शासन स्तरावर सुरू असलेल्या हालचालींमुळे शेतकऱ्यांच्या पीक कर्जमाफीचा प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता आहे. तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत जे शेतकरी पीक कर्जाचे थकबाकीदार आहेत त्यांना कर्जमाफीचा लाभ देण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. त्यातून सहकार विभागानं राज्यातील सर्व जिल्हा मध्यवर्ती बँकांकडून तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत थकबाकीत असणारे तसंच चालू थकबाकीदारांच्या कर्जाचीही माहिती मागवली आहे. राज्यात आज मितीला सुमारे चोवीस लाख त्र्याहत्तर हजार पाचशे सहासष्ट शेतकरी असून त्यांच्याकडे पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी रुपयांची पीक कर्ज थकबाकी आहे. दोन हजार सतरामध्ये शासनानं दीड लाख रुपये तर दोन हजार एकोणीसमध्ये दोन लाख रुपये इतकी कर्जमाफी जाहीर केली होती. त्यामुळं आता किती कर्जमाफी मिळणार याबद्दलही शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे.